गेल्या तीस दहा दोन हजार तेवीस पासून ते आजपर्यंत आमच्या बहुजन विकास अभियानाचे मराठवाडा प्रमुख उपाध्यक्ष संजय उदळकर हे उदगीर तालुक्यातील शंभर कोटी रुपये गावखनी घोटाळ्यात चौकशी करा. तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळाधिकारी हिवरे, जाधव, तलाठी कांबळे यांच्या कार्यकाळातील भ्रष्टाचाराची चौकशी करून रायटी न जमा करता या अधिकाऱ्यांनी आपलं कर्तव्य बजावलं त्यांच्यावर मोकांतर्गत कारवाई करा, ही मागणी आम्ही सातत्याने लढत आहोत. वेगवेगळे आंदोलन करून देखील प्रशासनाला आजपर्यंत आमच्या हातामध्ये गाजर दिले, महिना पैसे ठेवून दिले जातात आणि खुलेआमपणे वाळू वाहतूक केली जाते. हा प्रकार थांबवा. आजपर्यंत हिवरे तेच केलं, गोरे तेच केलं आणि तुम्ही देखील ते करू नका, त्याला पायबंद करण्याची त्यांची मागणी आहे. युनायटेड वाळू झुकणे तेव्हा ही मागणी.